श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशननं nagpur शहरात एक नवीन सामाजिक उपक्रम सुरू केला आहे, ज्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळतोय. फाउंडेशननं शहरातील सोमलवाडा परिसरात दिवंगत गंगाधरराव फडणवीस यांच्या नावानं एक निदान केंद्र सुरू केलं असून यात अतिशय रास्त दरात विविध वैद्यकीय चाचण्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशननं nagpur शहरात रुग्णसेवेशी संबंधित अनेक उपक्रम सुरू केले आहे. यातच सोमलवाडा परिसरात आता एका निदान केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. शुक्रवारी केंद्राच्या ठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे दिवंगत वडील आणि माजी आमदार गंगाधरराव फडणवीस यांच्या नावानं हे निदान केंद्र सुरू करण्यात आलं आहे. इथे पॅथॉलॉजीसोबतच C T scan, M R I आणि एक्सरे सारख्या सुविधा रास्त दरात उपलब्ध असतील.
स्वर्गीय आमदार गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाने गंगाधरराव फडणवीस डायग्नोस्टिक सेंटर आम्ही या ठिकाणी सोमलवाडा मेट्रो पिलर क्रमांक त्र्याऐंशीच्या समोर उद्यापासून प्रारंभ करतो आहे. या सेंटरचं असं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी उच्च तंत्रयुक्त एम आर आय मशीन्स, दोन एम आर आय मशीन्स, दोन सी टी स्कॅन, त्यानंतर दोन अल्ट्रासाऊंड, एक एक्सरे आणि पंचवीस डायलिसिस मशीन्स आम्ही या ठिकाणी व्यवस्था केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो आहे. पॅथॉलॉजी सेवा चालू करतो आहे. अल्ट्रासाऊंड दोन आहेत, म्हणजे लोकांना गर्दी होणार नाही आणि स्वस्तसुद्धा मिळेल. अशी सेवा ही मला असं वाटतं मध्य भारतात पहिल्यांदा कोणी सुरू केली आहे. एक भानुताई गडकरीमध्ये सुरू झाली आहे आणि दुसरी या ठिकाणी सुरू होते आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे.